हाय हॅलो नमस्ते, मी सुप्रिया स्वागत करते तुमचं आपल्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये. आजचा व्हिडिओसुद्धा थोडासा स्पेशल होणार आहे आणि खूप दिवसानंतर ना आपला व्हिडिओ येत आहे. तुम्ही पण पाहत असाल, अगदी चार पाच महिन्याच्या नंतर ना म्हणता येईल. आणि सध्या कसं झालेलं की आम्ही गावी होतो दोन तीन महिने, कारण फौजी कोर्सला गेलेले, सो आम्ही गावी होतो आणि गावी व्हिडिओ बनवायला जमतच नव्हतं. आणि इथे आल्याच्या नंतरनं सुद्धा आल्यानंतर दहा ते बारा दिवस आम्ही इथे राहिलो आणि त्याच्यानंतर लगेच वापस फौजी एक्सरसाइजला गेले, म्हणजे आता पण नाही आहेत. आणि विशेष म्हणजे आमची चौदा डिसेंबरला ॲनिव्हर्सरी होती. ॲनिव्हर्सरी आम्ही तेरा तारखेला सेलिब्रेट केली आणि चौदाला ते जाणार होते, परंतु कॅन्सल झालं आणि ते पंधराला गेले नंतर. आणि लग्नाला जवळपास पाच वर्ष झाली, त्याच्यातली ही पहिली आम्ही ॲनिव्हर्सरी होती जी आम्ही सोबत सेलिब्रेट केली होती. आणि तीसुद्धा चौदा तारखेची तेरा तारखेला केलेली, कारण चौदाला ते जाणार होते परंतु पंधराला गेले. असो, ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या फेस कराव्याच लागतात, कारण शेवटी आपली लाईफच अशी आहे. तरीसुद्धा आम्ही आनंदी आहोत, कारण ठीक आहे ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करता नाही आली म्हणून काय झालं, तरी पण असतो बऱ्यापैकी खूप सोबत असतो आम्ही. आणि ज्यावेळी नसतो त्यावेळीसुद्धा आनंदी असतो, कारण असतात कॉल वगैरे असतात. कारण अगोदरच्या काळामध्ये तर फोनसुद्धा नव्हते. आठवड्यातून एखादी वेळेस एखादं पत्र म्हणजे पाठवायचं, ते पण आठवड्यातून एखाद्या वेळेस यायचं नाही यायचं, तरीसुद्धा त्या किती ज्या म्हणजे फौजीच्या बायका होत्या त्या किती हॅपी राहत होत्या, किती म्हणजे त्यांनी सहन केलेलं आहे. त्याच्यापेक्षा आपल्याला आता तर खूप सहज गोष्टी सगळ्या अवेलेबल झालेल्या आहेत, जसं की व्हिडिओ कॉल असेल, कॉल असेल, म्हणजे फोनमुळे सर्व गोष्टी आपल्याला सहज उपलब्ध झालेल्या आहेत. ते किती जरी दूर असले तरी व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून ते आपल्या जवळ असल्यासारखेच असतात. तर असो, आता आम्ही आलेलो आहेत पार्कमध्ये, तर चला थोडंसं मुलांसोबत एन्जॉय करूया. तर असाच आजचा आपला छोटासा व्लॉग होता. ट्राय करेल इथून पुढे मी डेली व्लॉग टाकण्याचा. तर असो, आजचा छोटासा व्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला कनेक्ट राहा. छान छान व्हिडिओ टाकण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मुले खूप मध्ये मध्ये बोलतात, सो सॉरी, थोडासा डिस्टर्बसुद्धा होत असेल. आणि इथे थंडी खूप म्हणजे खूप आहे. अगदी आता तर एक दीड वाजलेली आहे तरीसुद्धा ऊन म्हणजे जास्त नाही, कोवळं आहे. जसं की गावी आपल्या आठ साडेआठ वाजता पडतं त्या टाईपचं ऊन आता इथे आहे. पण थंडी म्हणजे एवढी आहे की खूप म्हणजे खूपच जास्त थंडी आहे. तर चला, कशा आहात तुम्ही, कशा आहात नक्कीच सांगा आणि माझा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहतात हे सांगायला सुद्धा विसरू नका. तर चला मग बाय, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या, आनंदी राहा. Bye bye.